हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आपण आज पुन्हा एकदा कैरीपासून एक रेसिपी बनवणार आहोत. ॲक्चुअली रेसिपी कैरीपासून नाही बनवणार आहोत, कैरी यूज करून बनवणार आहोत. आजची रेसिपी आहे मुगजोर गरमचा चाट बनवणार आहोत आपण. त्यासाठी आपण घेतलेला आहे बारीक चिरलेली कांदा पात, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि चिरलेली कैरी आणि लिंबू. तर आता आपल्याकडे होते मुगजोर गरमच्या पापड्या. तर आता म्हटले हे आहेत तर याचं काहीतरी चाट बनवून टाकूयात. हे बघा, जसं चनाजोर गरमच्या पापड्या असतात तशाच या पापड्या असतात. दोन्ही सेम पद्धतीने बनवलेल्या असतात. ॲक्चुअली ह्या पापड्या घरीही बनवता येतात, पण ह्या मी बाहेरून आणलेल्या होत्या. तर त्या मी एका बाउलमध्ये काढून घेतल्या. मग त्यानंतर आपलं कांद्याची पात, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टोमॅटो, कोथिंबीर आणि कैरीचे काप त्यामध्ये मी टाकले. कैरीचे काप मात्र मोठे-मोठे चंक्स टाकले, कारण मला ते खूप जास्त आवडतात त्यामुळे. मग आता वेळ होती मसाले ॲड करण्याची, तर यामध्ये मी ॲड केलं आहे थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकते आहे जिरा पूड. त्यानंतर आपण ॲड करूयात आपलं व्हाईट सॉल्ट, जे आपलं पांढरं मीठ आहे ते ॲड केलं थोडंसं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे चाट मसाला. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं ब्लॅक सॉल्टसुद्धा ॲड करणार आहोत. सॉल्ट टाकताना थोडंसं प्रमाणात करणं, आपण आधी व्हाईट सॉल्ट टाकलेला आहे. त्यानंतर मस्तपैकी त्यावर लिंबू पिळून घेऊयात आणि ह्याला मस्त एकत्र करूयात आणि आपला चाट पटकन रेडी करूयात. हे जे मुगजोर गरम असतं किंवा मग चनाजोर गरम असतं, तर हे फक्त भिजवून आणि रात्रभर ओव्हरनाईट भिजवून कुकरला 2 शिट्ट्या काढल्या किंवा 1 शिट्टी काढली. मीठ, कुणी मीठ टाकतं, कुणी विदाऊट मीठच काढतं आणि वाळल्यानंतरनं किंवा पाणी ड्रेन झाल्यानंतर त्याला फक्त प्रेस केले जातात, त्याचे असे पापड बनतात, वाळवले जातात बाहेर. तर छान असतात, हेल्दी आहे, पौष्टिक आहे. तळलेले नाही आहेत मेन म्हणजे ऑइलचं कुठलंही कंटेंट नाही आहे त्याच्यामध्ये. बॉईल करून then त्याला स्मॅश करून वाळवले जातात. हे आपण नक्की एकदा घरी ट्राय करूयात हे पापड बनवण्याचे. यामध्ये जो चनाजोर गरम आहे तो जास्त बाहेर चालतो चाटमध्ये, त्यामुळं तो बऱ्याच लोकांना माहिती आहे. पण मूगजोर गरम आहे, त्यानंतर कुठल्याही कडधान्याचं तुम्ही हे बनवू शकता. चला तर आता आपलं मिक्स करून झालेलं आहे चाट छान पद्धतीने मस्त त्या मुगजोर गरमची एक चाटची भेळ तयार झालेली आहे. आता आपण त्याला एका वाटीत काढून घेऊया. दिसतानाच फार टेम्पटिंग दिसतंय. जसं तुम्ही घरी भेळ वगैरे बनवता कांदा, टोमॅटो, कैरी वगैरे घालून, त्याच पद्धतीने आहे आणि हेल्दी आहे. मूग जे हिरवे मूग असतात ते सालीसोबत भिजवून ओव्हरनाईट मग बॉईल केले जातात आणि त्यानंतर त्यापासून या पापड्या बनवल्या जातात. तुम्हाला दिसत असेल त्या पापडीवर ग्रीन कलरचं त्याचं जे वरचं कव्हर आहे ते सुद्धा व्यवस्थित आयडेंटिफाय होत आहे बघा. मस्तपैकी दिसतंय मंडळी. चला आता राहत नाहीये, हा चाट खाण्यासाठी बसतोय आम्ही. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा, छान लागतो, अप्रतिम लागतो. कुठल्याही तळलेल्या गोष्टीपेक्षा तर छानच आहे. याच्यात ऑइलचं कंटेंट कमी आहे, त्यामुळे हेल्दी आहे असं म्हणू शकतो आपण याला एक प्रकारे. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.